इथे आता मागे थोडी स्पेशल ट्रीटमेंट, नौदलाची जी स्थापना. मित्रांनो, आता मी निघालो आहे कल्याणकडे दुर्गाडी किल्ल्याला. ॲक्च्युअली आता शीतल रितवी नाही आहेत, ते कल्याणलाच आहेत, सो त्यांना मी तिकडून पिक करेन आणि आपण दुर्गाडी किल्ल्याला व्हिजिट करू. ऑलरेडी 8:30 वाजून गेले आहेत, भूक लागलेली थोडी म्हणून पाणीपुरी दहीपुरी खाऊन घेतली आहे. आता शीतल रितवीला घ्यायला आलो आहे मित्राच्या घरी. सो आता शीतल रितवीला घेतो आणि दुर्गाडी किल्ल्याला जातो. ॲक्च्युअली इथे काहीतरी लेडीजचा फंक्शन होतं, म्हणजे देवी बसल्या त्यामुळे, सो त्याच्यासाठी शीतल रितवी आलेली. ते शीतलला रितवीला घेतलंय आणि चलो. ॲक्च्युली इथे किल्ल्यावर आहे ना, एका माझ्या मित्राला फोटोग्राफीचा कॉन्ट्रॅक्ट आहे वरती, सो त्याच्याच ओळखीमुळे थोडीशी सेटिंग आहे आपली वरती किल्ल्यावर, तर त्याच ओळखीमुळे आपल्याला डायरेक्ट जाता येणार आहे. सो आता त्याला जस्ट कॉल केलेला, तो म्हणाला की 5-10 मिनिटात पोहोचतोय. सो आपल्याला डायरेक्ट दर्शन होईल, लाईन वगैरे लावावी नाही लागणार, कारण इथे खूप गर्दी असते खूप. आणि आता हे रोड वगैरे सगळं ब्लॉक केलंय, म्हणजे टू व्हीलर सोडल्यास तुम्हाला इथे कोणी दिसणार नाही. इथे आता मागे बाईक पार्क केली आहे, म्हणजे स्कूटी पार्क केली आहे आणि आता चाललोय. ॲक्च्युली इथे गर्दी एकदम भन्नाट असते, फुल गर्दी असते इथे. थोडी स्पेशल ट्रीटमेंट मिळाल्यामुळे खूपच भारी वाटलं. थोडे शॉर्ट घेत होतो शीतल आणि इथे रितवी बसली आहे. हाय. आणि आता इथे माझा मित्र चिराग आहे इथे आणि त्याचा भाऊ सूर्यन. मंदिरात तशी गर्दी तर खूप होती. बाय the way, या मंदिराची हिस्ट्री खूपच खूपच स्ट्रॉंग आहे, तुम्ही नक्कीच त्याच्यावर रिसर्च करा, खूप खूप गरजेचं आहे. जी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी आरमाराची जी स्थापना केली ती याच किल्ल्यावरून, आणि हा बेस होता सगळ्यात पहिले इथेच. आणि 400-500च्या अराउंड काहीतरी पोर्तुगीज कामगार आपल्याकडे कामाला होते, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेव्हीसाठी. सो खूपच खूपच खतरनाक हिस्ट्री याची. म्हणजे आपण ओव्हरऑल असं म्हणू शकतो की आपल्या अख्ख्या भारतामध्ये नौदलाची जी स्थापना झाली ती आपल्या महाराजांमुळेच, आणि त्याचं जे मेन केंद्रस्थान आहे, मेन जो पाया आहे तो म्हणजे हा किल्ला. आणि इथेच या मातेचं म्हणजेच दुर्गा मातेचं मंदिर आहे, ज्याच्यावरून या किल्ल्याचं नाव दुर्गाडी असं पडलं. सो बरीच बरीच हिस्ट्री, आपल्या महाराजांचं खूप मोठं कनेक्शन आहे या किल्ल्याशी. या किल्ल्याची हिस्ट्री आणि या किल्ल्याला भेट द्यायला विसरू नका. नवरात्र उत्सव इथला खूपच खूपच असा जोरात एकदम असतो, खूप मोठ्या लेवलला जत्रा असते. आता आपण आलोय मौत का कुवामध्ये. कसं वाटतं? व्हिडिओ आवडला असेल तर Subscribe करायला विसरू नका आणि या दुर्गाडी किल्ल्याचा एक छोटीशी रील आपल्या इंस्टाग्राम, यूट्यूब आणि फेसबुक प्लॅटफॉर्मवर अवेलेबल आहे. तुम्ही जे काही वापरत असाल तिकडे जाऊन ती बघू शकता. धन्यवाद.